नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. जीवा हा नंदिनीला बोलतो, ज्यावेळेस आई बाबाला आपल्या डिवोर्सबद्दल कळेल तेव्हा त्यांना किती मोठा धक्का बसेल याचा विचार करूनच मला भीती वाटत आहे. तेव्हा नंदिनी बोलते, आतापर्यंत आपण काही सांगितले नाही आणि ज्यावेळेस बघा तुम्ही सांगाल त्यावेळेस तुमच्या मनावरचे सर्व दडपण कमी होईल आणि तुम्ही जगातले सर्वात आनंदी व्यक्ती असाल, कारण त्यानंतर घरामध्ये मी देखील नसणार आहे. तुम्हाला हवा तेवढा पसारा तुम्ही करू शकता. आणि त्यावेळेस जेव्हा हा नंदीला उत्तर देतो, पसारा करण्यामध्ये त्यावेळेस मजा येणार आहे ज्यावेळेस पसारा आवरणारी घरामध्ये कुणीतरी व्यक्ती असेल. आणि तेव्हा नंदिनी ही फक्त त्याच्याकडे पाहतच राहते. त्यानंतर आपण पाहतो पियू ही पार्थकडे जाते आणि पार्थला काही सांगण्याचा प्रयत्न करू लागते आणि पार्थ विचारतो, काय झाले, तू काय ऐकलेले आहे? आणि पियू हे काही न बोलता तिथून निघून जाते. तर पार्थ विचारामध्ये पडतो, पियूला नक्की काय सांगायचं होते. तर इकडे आपण पाहतो वसुधारा ही अतिशय घाबरलेली असते आणि ती रम्याला बोलते, माझ्या डाव्या डोळ्याची पापणी उडत मला खूप भीती वाटत आहे. हवं आता माझ्यावर काही संकट येऊ देऊ नकोस, कारण मी तुला काल बोलत असताना कुणीतरी दरवाजा बाहेर उभे राहून हे ऐकत होते. त्यानंतर आपण पाहतो पिहू ही नंदिनीकडे जाते आणि नंदिनीला सांगण्याचा प्रयत्न करू लागते, त्यांना तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू लागते. आणि त्यावेळेस नंदिनी ही तिला विचारते, स्पष्टपणे पिहूला काही सांगता येत नाही. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये नंदिनीला सांगणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.